युवक काँग्रेसचे सचिव तथा वेंगुर्ल्याचे माजी उपसभापती श्री सिद्धेश विजय परब हे आज आपल्यामध्ये प्रवेश करत आहेत आणि त्यांचं आपण सगळेच
अभिनंदन विजय.
त्याचप्रमाणे आरवलीचे माजी उपसरपंच मयुरेश मयुरेश आमोलकर हे
अभिनंदन मयुरेश.
त्यानंतर शिरोडाचे उपसरपंच श्री चंदन हे सुद्धा प्रवेश करतात. श्री पांडुरंग नाईक, ग्रामपंचायत सदस्य शिरोडा.
अनिष्का बोरकर.
त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य अनिष्का गोडकर.
युवक काँग्रेस अध्यक्ष.
युवक काँग्रेस अध्यक्ष आणि इतर जवळजवळ 40 100 सदस्य हे उबाठा आणि काँग्रेस याच्यामधून प्रवेश करत आहेत. सगळ्यांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आपल्याकडून चांगलं काम घडावं शिवसेनेमध्ये अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि महायुतीचं जे चांगलं काम चालू आहे महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामध्ये आपणा सर्वांचं योगदान राहील आणि तुम्ही सर्व लोकांच्या विकासासाठी कटिबद्ध राहाल अशी अपेक्षा करतो. आपणा सर्वांचं शिवसेनेमध्ये हार्दिक स्वागत करतो. बाळासाहेबांचे जे जाज्वल्य विचार होते, त्या विचारावर आपल्या सर्वांना चालायचं आहे आणि एक समृद्ध असा महाराष्ट्र घडवायचा आहे. आणि हे काम करत असताना आमचे मुख्यमंत्री दिवसरात्र काम करत असतात, आमचे माननीय उपमुख्यमंत्री दिवसरात्र काम करत असतात आणि आदरणीय शिंदेसाहेब आहेत, आदरणीय फडणवीस साहेब आहेत आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली चांगलं सरकार महायुतीचं काम करत आहे आणि त्याच्या वेगवेगळ्या योजना आपण लोकांपर्यंत पोहोचवाल अशी अपेक्षा करतो. या निवडणुकीमध्ये आपण सर्वजण तन मन धन अर्पून काम कराल आणि एक मोठा विजय हा महायुतीला धनुष्यबाण निशाणीखाली मिळवून द्याल याची मला खात्री आहे. तुमची जी काही कामं असतील ती व्यक्तिशः तुम्हाला उपलब्ध तर होईनच, परंतु सिद्धेशजींच्या माध्यमातून तुम्ही मला कळू शकता किंवा तुमच्या सरपंच यांनी नुकताच प्रवेश केलेला आहे, उपसरपंचांनी प्रवेश केलेला आहे आणि शिरोड्यामधली सर्व जी काही कामं आहेत ती केली जातील. शिरोड्याला आपण तिलारीवरून पाणी पुरवठा दिलेला आहे आणि तिथल्या टाक्यांची कामं सुरू आहेत, त्याच्यामुळे तिथला जो पाणी प्रश्न आहे हा लवकरच संतुष्टात येईल. त्याच्याचबरोबर मार्केटमध्ये आपण पूर्वीसुद्धा डांबरीकरण केलं आहे, परंतु दोन्ही साईडला दुकान असल्यामुळे तिथं पाणी साचतं आणि दरवर्षी रस्ता खराब होतो. तर मी कॉन्क्रीटच्या रस्त्याचा प्रस्ताव तयार करायला सांगितला आहे त्या ठिकाणी आणि तो आपण सेंट्रल जे रोड आपला फंड असतो CRFमधून, त्याच्यामधून हा प्रस्ताव आपल्याला मंजूर होणार आहे आणि लवकरच हा सुद्धा प्रश्न सुटेल. जवळजवळ शिरोड्यामधल्या सर्वच जे वेगवेगळे विकास होते, वेगवेगळ्या वाडींवर जाणारे रस्ते होते, सगळ्यांची कामं पूर्ण झालेली आहेत. शिरोड्याला तर नवीन 5 स्टार हॉटेल त्याचं भूमिपूजन झालेलं आहे, आरवलीच्या हॉटेलचं उद्घाटन झालेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा काही लोकांनी गैरसमज करून दिलेला होता. ज्या लोकांची मागणी काही जमीन वगळण्याची आहे त्या जमिनीवर कोणतंही बांधकाम होणार नाही अशा तऱ्हेचं पत्र हे शासनाकडून त्यांना दिलेलं होतं आणि त्या संदर्भात त्यांचे जे काही गैरसमज होते ते सुद्धा लवकरच दूर होतील याची मला खात्री आहे आणि त्याच्यामुळे विकास होत असताना सर्वांना बरोबर घेऊन हा विकास होईल याची मी आपल्याला ग्वाही देतो. त्या ठिकाणी आपले सावंतवाडीचे युवराज आदरणीय लखमराजे हे उपस्थित आहेत आपल्या कार्यक्रमासाठी. सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष संजीवजी परब हे उपस्थित आहेत. सरपंच संघटनेचे अध्यक्ष आदरणीय श्री देसाई साहेब हे सुद्धा उपस्थित आहेत. त्याचबरोबर सावंतवाडीचे माजी सभापती आदरणीय बाळा गावडे हे सुद्धा उपस्थित आहेत. सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि सरपंच तुम्ही सुद्धा आता शाल घालून, म्हणजे अगोदर प्रवेश झाला आहे, शाल घालायला.